नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी मागच्या वेळेला एक ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला मला एक कमेंट आली होती, त्या कमेंटबद्दल बोलणार आहे. ती अशी होती कमेंट, बघा मी साईडला इथं कमेंट शो करत आहे. आता तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, मी ब्लाऊज पीस घेतला आहे तो कसा फोल्ड करून घेतला आहे. इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जो ब्लाऊज पीस घेतला आहे तो मी उलट्या साईडने घेतला आहे आणि असा डबल फोल्ड करून घेतला आहे. मागच्या वेळेला पण व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारेच फोल्ड करून घेतला होता, पण ही कमेंट आली होती, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी हे असं ब्लाऊज पीस कसं फोल्ड करायचं ते सुद्धा दाखवले आहे. आता अजून एक कमेंट आली होती, ती बघा. आता इथं एका ताईनं मला मेजरमेंटचं चार्ट दाखवा म्हणून रिक्वेस्ट केली होती, त्यामुळे मी थोडंसं मेजरमेंटचं चार्ट दाखवते, बघू शकता तुम्ही. आता इथं मी या प्रकारे मला जसं मेजरमेंट पाहिजे तसं मी लिहून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे छातीचा भाग किती आहे त्यावरून तुम्ही शोल्डर, आर्महोल्स ठेवायचे. आता इथं या प्रकारे मी लिहून घेतलेलं आहे आणि मला जे ब्लाऊज शिवतेवेळी काय कन्फ्यूज वाटत होतं ते सुद्धा मी खालच्या साईडला लिहून घेतलेलं आहे. ब्लाऊजची उंची कशाप्रमाणे ठेवायची असं. आता इथं मैत्रिणी तुम्ही स्क्रीनशॉट किंवा लिहूनसुद्धा घेऊ शकता तुम्हाला जर वाटत असेल तर. आता इथं बघू शकता मी ज्या वरच्या साईडला 38पर्यंत घेतला आहे ते नॉर्मल साईज आहे आणि 40 नंतर आहे ते डबल साईज म्हणू शकता तुम्ही, एक्सेल साईज. ह्या अशा प्रकारे शोल्डर ऑलमोस्ट सेम येतात, फक्त गळा रुंदी थोडासा अर्धा इंचमध्ये फरक येतो मोठ्या साईजच्या ब्लाउजामध्ये. छोट्या साईजमध्ये बघू शकता तुम्ही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट किंवा लिहून घेऊ शकता. आता इथे सुद्धा मी चुडीदार ड्रेसचं त्याच प्रकारे लिहून ठेवलं आहे. आता मला जो चेस्टचा कोणताही ब्लाऊज कट करायचा असेल म्हणजे त्या मेजरमेंटप्रमाणे तसं मी असं पेपर कटिंग करून ठेवते बघा. आता इथं बघू शकता मी म्हणजे एक प्लॅस्टिकची बॅग घेतली आहे मी, त्याच्यामध्ये हे असे पूर्ण पेपर कटिंगच ठेवले आहेत आणि त्याच्यावरती पूर्ण मी लिहूनसुद्धा ठेवते की किती साईजचा हा भाग मी कट करून घेतला आहे, कुणाच्या साईजचा आहे, त्याचं नावसुद्धा मी लिहून ठेवलेलं असतं. म्हणजे मला या साईजचा परत जर शिवायचा असेल तर मी हेच पेपर कटिंग वापरते आणि कटिंग करते. आता इथं मी ब्लाऊजचं कटिंग दाखवते मी कशा प्रकारे करते आणि कटिंगमध्येच तुम्ही अर्धा ब्लाऊज तयार करू शकता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे ब्लाऊज शिवतेवेळी कटिंग करतानाच महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी तुम्ही तयार करू शकता बघा. आता इथं मी ब्लाऊज पीस आहे तो डबल फोल्डमध्ये घेतला आहे आणि हा 32 साईजचा ब्लाऊज मी कटिंग करत आहे. त्यासाठी मी 5 इंच शोल्डर घेतला आहे, 5.5 इंच आर्मोल्स. इथं माझ्याकडे पेपर कटिंग असूनसुद्धा मी एकदा चेक करत आहे फक्त. आणि डबल फोल्ड ब्लाऊज पीस घेतल्यानंतर व्यवस्थित ॲडजस्ट करून हे असं पेपर ठेवायचे, कारण आपल्याला यानंतर काच बटनपट्टी आणि गळापट्टी त्यासाठी कपडा लागणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे पेपर व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आता या पेपर ठेवल्यानंतर इथं हाताला बाजूला बघू शकता तुम्ही, मी एक्स्ट्रा 1.5 इंचचा कापड एक्स्ट्रा कट करून घेत आहे, कारण हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आतून फोल्ड करण्यासाठी मी एक्स्ट्रा कपडा ठेवला आहे. आता पूर्ण असे पेपर ठेवल्यानंतर त्याच्यावरती चॉकनं ड्रॉ करून घ्यायची. आता इथं पूर्ण ड्रॉ केल्यानंतर जे पेपर कटिंग आहे ते बाजूला करून घेत आहे. आता असं आखून झाल्यानंतर तुम्ही लगेच कट करून घेऊ शकता, पण कट करून घ्यायचं नाही. आता इथं अजून काय करायचं बघा, मी इथं पिन लावून घेत आहे, कारण ब्लाऊज पीस थोडा जास्त सिल्की आहे आणि जास्त हलूसुद्धा नव्हे म्हणून. कटिंग करते वेळेस तुम्ही कोणकोणत्या गोष्टी अजून तयार करून घेऊ शकता बघा ब्लाऊजमध्ये. आता पाठीमागच्या भागाला आपण टक्स घालतो तो कशा प्रकारे घेऊ शकता बघा, दोन प्रकारे घेऊ शकता तुम्ही. आता इथं मी घेत आहे, बघू शकता, जो शोल्डरचा भाग त्यामधून सेंटर भागामधून हा असा खाली स्टेटमध्ये घेतला आहे. या प्रकारे सुद्धा घेऊ शकता, नाहीतर फोल्ड केलेल्या भागापासून 4 इंचवरती हा असा भागसुद्धा टिक मार्क करून घेऊ शकता. आता यानंतर अर्धा इंच आपण शिलाई मार्जिनसाठी थोडासा भाग सोडायचा, 4.5 इंचवरती टक्स घालून घ्यायचा हा अशा प्रकारे. आणि साईड साईडला दोन्ही साईडला म्हणजे 0.75 इंचचा टक्स घेऊ शकता तुम्ही. आता इथं समोरच्या भागाकडून बघू शकता, काच बटनपट्टी असते तिकडून 4 इंचवरती हा असा ड्रॉ करून घ्यायचा आणि तो टक्स असतो तो 2.5 इंचावरती उंचीवर असतो आणि हा असा 2 इंच किंवा 2.5 इंच घेऊ शकता तुम्ही, म्हणजे दोन्ही साईडला पावणा पावणा इंचचा या अशा प्रकारे हा एक टक्स झाला. आता या टक्समध्ये 1.5 इंचचा अंतर ठेवून पूर्ण जे टक्स असतात ते पूर्ण टक्स 1.5-1.5 इंचाचे अंतर असले पाहिजे.
ह्या अशा प्रकारे बघा, म्हणजे हे तुम्ही अगोदरच जर आखून घेतला तर शिवतेवेळी सिलाई मारताना जास्त टाईम जात नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही अगोदरच ब्लाऊज कटिंग करायच्या अगोदर तुम्ही आखून घेतला तर तुमचा अर्धा ब्लाऊज इथंच तयार होतो. आता हे टक्स पूर्ण 0.75 इंचाचे किंवा अर्धा इंचाचा तुम्ही घालून घेतला तरी चालेल. तिन्ही टक्स, फक्त खालचा टक्स असतो तो मोठा असतो. आणि जर तुमच्या ब्लाऊजचा खांदा उतरत असेल म्हणजे शोल्डर उतरत असेल ब्लाऊज घालतेवेळी तर थोडासा शोल्डरसुद्धा इथं कमी करून घेऊ शकता तुम्ही, थोडासा, जास्त नाही. आता हाताच्या बाजूला बघा, जे आपण बिना अस्तरचा ब्लाऊज शिवत आहे त्यामुळे आतमधून फोल्ड करणार आहोत, त्यासाठी हा असा अगोदरच ड्रॉ करून ठेवल्यानंतर फोल्ड करतेवेळी इझी होतं. 1.5 इंचाचा आपण कपडा फोल्ड करण्यासाठी ठेवला असतो. आता इथे फिटिंगच्या वेळी सुद्धा बघू शकता 1.5 इंचचा हा असा भाग ड्रॉ करून ठेवायचा, म्हणजे फिटिंग करतेवेळी सुद्धा तुम्हाला इझी होतं अगोदर ड्रॉ करून ठेवल्यामुळे. दोन्ही साईडला फिटिंगसाठी 1.5 इंच असतंय. आता इथं समोरच्या भागाला मी अजून टिक करून ठेवते राऊंड शेपमध्ये, म्हणजे हे दोन भाग समोरचे आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही पूर्णपणे ब्लाऊज अर्धापेक्षा जास्त तयार आहे म्हणू शकता तुम्ही. कटिंगमध्येच तुम्ही ब्लाऊज स्टिचिंगची सुद्धा हे अशा प्रकारे पूर्ण आखून ठेवू शकता. म्हणजे इथं आपल्या पाठीमागचा टक्स, समोरचे टक्स आणि हातामध्ये जो फोल्ड करतो ते अगोदरच या प्रकारे जर तुम्ही आखून पूर्ण कट करून घेतला तर शिवतेवेळी तुमचा टाईम जास्त जात नाही आणि जास्त लवकर शिवला जातो बघा. आणि इथं हा ब्लाऊज पीस थोडा जास्त सिल्की असल्याने मी पिन लावून घेतले आहे. पिन लावून घेतल्यामुळे कटिंगसुद्धा करायला खूप इझी होतं. आता इथं मी पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेत आहे. यानंतर आपला समोरचा भाग, पाठीमागचा हात आणि क्रॉसपट्टी तयार आहे. क्रॉसपट्टी मी अजून एक काढून घेण्यासाठी मला दुसऱ्या कपड्याची गरज आहे, मी दुसरा भाग कट करून घेणार आहे. आता यानंतर समोरच्या भागाला काय करायचं बघा. आता इथं आपल्याकडे एक भाग तयार आहे. आता हा भाग अशा प्रकारे घ्यायचा आणि दुसऱ्या भागावरती सेम ड्रॉ करून घ्यायचा, म्हणजे असं चॉकचं हे अशा प्रकारे तयार होते बघा. म्हणजे दोन्ही साईडला टक्स सेम येतात, दोन्ही भाग तयार आहेत, बघू शकता तुम्ही. सेम आता पाठीमागच्या भागाला सुद्धा त्याच प्रकारे करून घ्यायचे, म्हणजे पाठीमागचा टक्स आहे घालून घेतलेला त्या भागाला आणि फिटिंगचा भाग सुद्धा घेऊ शकता तुम्ही. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे जर ड्रॉ करून तुम्ही कटिंग वेळेस ठेवत असाल तर हा अर्धा ब्लाऊज तुमचा तयार झालेला आहे असं म्हणू शकता तुम्ही. आणि फिटिंगचा सुद्धा मी 1.5 इंचाचा भाग असा ड्रॉ करून ठेवत आहे. आता इथं कमरपट्टी घेतलेली आहे, रुंदीला 1.5 इंच घेतलेले आहे आणि लांबीला म्हटलं तर कमरेपेक्षा जास्त घेतली आहे, कारण आपण तिथं फोल्ड करून घेतो आतमध्ये यासाठी. आता इथं पाठीमागच्या भागाला कमरपट्टीसुद्धा तयार करून घेतली आहे. हा भाग तयार आहे. यानंतर काच बटन पट्टीसुद्धा घेतली आहे मी तयार करून, म्हणजे जे आतमध्ये फोल्ड करतो ती 1.5 इंचाची आणि वरच्या साईडला फोल्ड करतो आपण बटन पट्टी ती 3 इंचाची घेतली आहे. अशा दोन पट्ट्या तयार करून घेतल्या आहेत मी, काच बटन पट्टी किंवा हुक पट्टी म्हणू शकता तुम्ही. आता हा अशा प्रकारे मी ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे. आता बघू शकता तुम्ही कटिंग करते वेळेस पूर्ण मेजरमेंट टाकून घेतला आहे, त्यामुळे शिवताना तुम्हाला एकदम इझी पद्धतीने शिवता येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कमेंट्सबद्दल थोडंसं बोलले आहे आणि ब्लाऊज पीस तुम्ही कटिंग करते वेळेस कशा प्रकारे तयार करून घेऊ शकता तेही दाखवले आहे. आता या कपड्याचं मी थोडंसं उरलेलं आहे त्या क्रॉसपट्टीसुद्धा काढून घेणार आहे. आणि आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल अजून तुम्ही तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.